मित्रांनो, तेज बाबूचा Birthday आहे, तर आता तिथे सेलिब्रेशन करून आणि नंतरला मग विवेकच्या तिथे जाऊ. तिथे पब्लिक बघा किती आलेले आहे, दाखवतो तुम्हाला. हाय. बोला हॅपी बर्थडे बाबू. असं करा. तेज बाबूच्या बर्थडेला पब्लिक जमलेले आहे. Birthday boy, happy birthday Tej Babu, welcome.
Happy birthday.
Cake आलेला आहे मित्रांनो, हा बघा केकची वाट बघत होतो. आणि डेकोरेशन बघा, आपली पब्लिक जमलेले आहे. हे बघा, ज्योत्स्नाताई पण आलेले आहे तिकडे. <laughs>
अर्णव
अरे हो ना, हॅपी बर्थडे. <laughs> हो. तर मित्रांनो, बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आता भाई केक खाण्यासाठी एवढी गर्दी झालेली आहे लहान मुलांची. बघा तुम्ही, हे बघा थंडा वगैरे प्यायला. आणि इकडं माणूस आपला काय थंडा वाटायला आहे, कसा वाटणार? बेस वाटणार. ग्लास बिलास आहेत का ना? काय आहेत ना? लाईन लागली भाई, ग्लास घेऊन आलेला आहे मन. हाय हाय बोल, हाय हाय बोल, हाय हाय हाय. केकवाला केकवाला केकवाला, गरिबांच्या हिरोईन आला केक घेऊन आणि आता सर्वांना वाटणार. इकडे इकडं ना, इकडं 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 या.
व्यवस्थित वाटा बरं का. हा, आजचा फरसाणचा आहे बघा केक आहे आणि त्याच्यामध्ये फरसाण आहे, चॉकलेट आहे. भाई भीड झालेली आहे, जमा भीड झालेली आहे. हा, हा, पियुष, हा, पियुष. आणि मित्रांनो आता मी केक घेतो, जास्त नाही घ्यायला लागणार कारण आपल्याला जेवायचं पण आहे. केक घेऊ, कसा आहे टेस्ट करू आणि खाऊ. अमोल टेस्ट कर ना. अरे पहिले टेस्ट तर कर, तोंडात टाकला लगेच मस्त आहे. तर मी टेस्ट करतो मित्रांनो. चला मित्रांनो आता जेवण करू आणि बर्थडे सेलिब्रेशनचा एंड करू. काय भास्कर दा?
बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर ना? तुमच्या बर्थडेची बिर्याणी बनवलेली होममेड आहे. मला तरी वाटतंय ज्योत्स्नाताई आणि फॅमिलीने बनवली असेल. मेन कुक वैभव पण होता का ताई?
हा, वैभव पण आहे. सलाड कापायला होता तो.
<laughs> तर चला जेव्हा आता मंडळी बसलेले आहे. सलाड घेऊ थोडा. सलाड घेतलेला आहे मित्रांनो थोडा आणि आपण नितेश बुंदे साहेबांना देऊ. हेमंत कसे कसे बिर्याणी?
एक नंबर.
आ खतरनाक
शनिवार आहे पण सणात आलाय.
सलाड आलाय टेस्टी. हे बघा आमची डबा पाटची पब्लिक इकडं म्हणत बघा. खाऊन बघू मित्रांनो कशी झालेली आहे. एक नंबर आहे. घेतलं. तर मित्रांनो तेज बाबूच्या बर्थडेचा व्हिडिओ तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या या Bobby Doke Vlogs या चॅनलला लाईक.
आम्ही थंड वाटायला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.
चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग.